हॅलो गाईज, मी आज पप्पांसाठी मागवला आहे कराओकेचा सेट. पप्पांना गाणी म्हणायला खूप आवडतात. सो हे सेट यूज केल्यानंतर पप्पांना एक वेगळंच फील येईल गाणं म्हणताना. आणि कराओके म्हणजे मध्ये आपण आवाज कसा पण ॲडजस्ट करू शकतो आणि त्यामुळे हा मी मागवला आहे. सो बघूया कसा आहे सेट, कारण की मी फर्स्ट टाईम मागवला आहे. याच्या आतमध्ये काय काय ते मला सुद्धा माहिती नाही. सो आपण बघूया. आज जवळून दाखवली. बरं, माईकची bass, mic treble, mic mid, mic bass आणि व्हॉल्यूम आहे, इको, मास्टर व्हॉल्यूम. हे प्लग्स आहेत सगळे. आणि हा माईक आहे बघा. याच्यामध्ये आपण हे प्लग घालून यूज करू शकतो. Hello hello.
त्याला बॅटरी नाही.
या फ्रेंड्स, आईस्क्रीम खायला. मी आता बटरस्कॉच आईस्क्रीम खाते. माझा आवडता फ्लेवर आहे बटरस्कॉच. तुमचा कोणता आवडता फ्लेवर आहे आईस्क्रीममध्ये? सो हे आता चाललं आहे माझ्या हातून मेटा AI ग्लासेसचं ओपनिंग. हा ॲक्च्युली दीदीसाठी घेतला आहे, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असालच. सो आता मी ते ओपन करते.
गॉगल त्यांनी दिलाय. ते सेम ह्याच्यात कट करून घ्यायचं.
आता आम्ही आलो आहे व्यंकटेश स्वीट्समध्ये थोडीशी मिठाई घ्यायला. हे बघा किती लाडू घेतलेत आम्ही. तुझी चाल तुरु तुरु, तुझे केस बुरु बुरु, डाव्या काय डाव्या डोळ्यावर बटन समथिंग समथिंग. सो आमचं मिरज मार्केट बघा किती सजलं आहे दिवाळीच्या तयारीसाठी आणि खूप छान आकाशकंदील आहेत. जिकडे तिकडे बघायला फुलं भेटत आहेत आजकाल, because आज लक्ष्मीपूजन आहे आणि भरपूर गर्दी झाली आहे लोकांची फुलं खरेदी करायला, डेकोरेशनचं साहित्य खरेदी करायला आणि खूप उत्साहाचं वातावरण झालं आहे.
दीपज्योतिर्नमस्तुभ्यं तमसो मा ज्योतिर्गमय। शुभं करोतु दीपः सः सर्वलोकहिताय च। वह दीप जले दिल मुस्काए, आई खुशियों की ये रात। सज गया आंगन, महके सपने, हर दिल में हो नई बात। नाचो रे गाओ रे मिलके मनाए दिवाली। बज उठे ढोल, चमके चांदनी, हर गली हर कली निराली।
शुभ लक्ष्मी आगमिष्यति, धन धान्य समृद्धये। मन में उमंग, तन में तरंग, जगमग दीपों से सज जाए जग ये।
सपनों के दीप जलाओ साथ, माँ लक्ष्मी का लो आशीर्वाद। संग सखी संग सजन, हर मन बोले जय जय वन। दीपों की रोशनी से जगमग हर कोना कहे जय मंगल, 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 जय मंगल।
घरी रिटर्न येताना मम्मीसाठी ओल्ड मुंबई आईस्क्रीममधून तिचा आवडता फ्लेवर घेतला आहे, मँगो आईस्क्रीम.